नमस्कार मित्रांनो, म म मराठीच्या आजच्या भागात तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. मित्रांनो, आजचा माझा प्रश्न अतिशय सोपा आहे. माझा प्रश्न आहे की मराठी ऋतू किती आणि कोणते? चला बघूया या सोप्या प्रश्नाचं उत्तर कोण कोण देता येते. चला, मराठी ऋतू किती आहेत?
ऋतू.
हा.
वर्षा, वसंत, ग्रीष्म, तेच ना?
हा, पूर्ण कर ना.
माहित नाहीये मला, एवढंच येतं वर्षा.
तीन येतात, अजून तीन.
तीनच आहे. तीन नाही आहेत.
सहा ऋतू आहेत, सहा ऋतू आहेत marathi, सहा ऋतू आहेत. तर या सहा ऋतूंची नावं घेण्याचा प्रयत्न कर ना.
वसंत, वर्षा, ग्रीष्म.
marathi ऋतू अरे यार, थंडी,
थंडी, ओके.
पाऊस,
हा.
ऋतू 4.
चार आहेत.
हो.
अच्छा, कोण कोणते आहेत?
वसंत, उन्हाळा, हिवाळा, पावसाळा आणि 4.
कोण कोणते?
अ,
कोण कोणते?
वसंत, त्यानंतर पावसाळा आणि
<laughs>
marathi ऋतू 12.
12 marathi ऋतू आहेत. तू किती म्हणजे 2-3 वर्ष एकाच ऋतूत जगत असतोस का? बरं ठीक आहे, 12 आहेत तुझ्या मते, मग आता प्रयत्न कर.
marathi तीन तीन तीन, सॉरी.
अच्छा, 3 कोणते?
उन्हाळा, पावसाळा, हिवाळा.
12 ऋतू नाही, ऋतू 6.
अच्छा, कोण कोणते?
हिवाळा, उन्हाळा, पावसाळा.
मग हिवाळा 2, उन्हाळा 2, पावसाळा 2, झाले 6. <laughs> कोण कोणते?
6. हेमंत, शरद, वर्षा, शिशिर, वसंत.
ऋतू किती आहेत आपले marathi?
3.
अच्छा, कोण कोणते?
उन्हाळा, पावसाळा, हिवाळा.
शुअर आहेस नक्की?
3.
कोणते?
उन्हाळा, हिवाळा, पावसाळा.
6. 6.
कोण कोणते?
वसंत.
6.
कोण कोणते?
वर्षा, ग्रीष्म, वसंत, वर्षा, ग्रीष्म, वसंत, ग्रीष्म,
वसंत, ग्रीष्म, वर्षा, शरद, हेमंत आणि शिशिर.
आजचा आपला प्रश्न होता की marathi ऋतू किती आहेत आणि कोणते? त्याचं अचूक उत्तर आहे की marathi 6 ऋतू आहेत आणि ते पुढील प्रमाणे: वसंत, ग्रीष्म, वर्षा, शरद, हेमंत, शिशिर.